किम्स मानवता हॉस्पिटलमध्ये रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान 2026 उत्साहात. नाशिक शहरातील वाढते अपघात आणि रस्ते सुरक्षेचे महत्त्व जनमानसात रुजवण्यासाठी किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक, प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO Nashik, शासकीय जिल्हा रुग्णालय, सार्वजनिक आरोग्य विभाग नाशिक, नाशिक महानगरपालिका आरोग्य विभाग, नाशिक पोलीस शहर वाहतूक शाखा, राज्य महामार्ग पोलीस विभाग नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रस्ता सुरक्षा जनजागृती अभियान 2026 मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात पोलीस दलातील अधिकारी, नाशिक जिल्ह्यातील रुग्णवाहिका चालक व मालक यांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात दिवंगत उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना आदरांजली अर्पण करून करण्यात आली. यावेळी श्री महेश देशमुख, प्रादेशिक परिवहन कार्यालय नाशिक, प्रास्ताविक करताना म्हणाले, रस्ते नियमांचे पालन हे केवळ दंड टाळण्यासाठी नसून स्वतःचे आयुष्य वाचवण्यासाठी असल्याचे अधोरेखित केलं. RTO विभागाच्या वतीनं वाहन चालवताना घ्यावयाची काळजी आणि तांत्रिक बाबींवर प्रकाश टाकण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन व मार्गदर्शन डॉक्टर राज नगरकर, मॅनेजिंग डायरेक्टर, किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक, राजश्री गुंड, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी नाशिक, अद्वितीया शिंदे, SP Nashik police शहर वाहतूक शाखा, डॉक्टर चारुदत्त जगताप, महानगरपालिका आरोग्य विभाग नाशिक आणि डॉक्टर प्रज्ञा आहिरे, जिल्हा आरोग्य अधिकारी, सिव्हिल हॉस्पिटल नाशिक यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यशाळेत रस्ता सुरक्षा, वाहतूक नियमांचे पालन तसेच अपघातानंतर तात्काळ दिल्या जाणाऱ्या आरोग्य सेवेचे महत्त्व यावर सखोल मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर शुभांगी कांबळे, आपत्कालीन विभाग प्रमुख, डॉक्टर ईशान नेरकर, मेंदू व मणके विकार व शस्त्रक्रिया तज्ज्ञ, डॉक्टर सचिन पाटील, मणके विकार व शस्त्रक्रिया तज्ज्ञ आणि डॉक्टर स्पंदन कोशिरे, रोबोटिक गुडघा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया तज्ज्ञ यांनी उपस्थितांना तांत्रिक व आरोग्यविषयक मार्गदर्शन केलं. तज्ज्ञांनी रस्ते सुरक्षा, अपघाताची कारणे आणि प्रतिबंधात्मक उपाय यावर सविस्तर चर्चा केली. यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेत नाशिकमधील ब्लॅक स्पॉट्स, अपघात प्रवण क्षेत्र कमी करण्यासाठी प्रशासन करत असलेल्या उपाययोजनांची माहिती सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक नमिता सानप यांनी दिली.
नमस्कार. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत RTO, Nashik police आणि त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह माननीय गुंड मॅडम, असिस्टंट कमिशनर ऑफ police आणि RTOच्या पण इन्चार्ज आहेत आणि किम्स मानवता हॉस्पिटलनी संयुक्त विद्यमाने नाशिकमधील सर्व जनतेच्या म्हणजे प्रकृतीची, आरोग्याची काळजी घेण्याच्या हेतूने जे रस्त्यावरती होणारे अपघात, रस्त्यावर होणारे अपघात म्हणजे फक्त ट्रॅफिकचे होणारे ॲक्सिडेंट्सच नव्हे, परंतु रस्त्यावरती असताना किंवा घराच्या बाहेर पडल्यानंतर समजा काही वैद्यकीय अडचण निर्माण झाली, मेडिकल एमर्जन्सी झाली, तर त्याच्यासाठी काय काळजी घ्यावी आणि प्रत्येक नागरिक हा ॲक्च्युली पॅरामेडिक होऊ शकतो, जिथे त्या गोल्डन आवरमध्ये पहिल्या 5 मिनटं ते 30 मिनिटाच्या दरम्यान त्या व्यक्तीचं आयुष्य वाचवण्यासाठी काय काळजी घेता येऊ शकते, जी काळजी इमिडिएटली तिथे देऊन मग नंतर पुढील हॉस्पिटल, जवळच्या हॉस्पिटलपर्यंत घेऊन जाण्याची व्यवस्था कशी करावी, ह्या अनुषंगाने आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि त्यातलाच पुढला टप्पा म्हणून आम्ही नाशिकमधल्या सर्व युवकांना सुद्धा आरोग्याशी संबंधित ज्या काही प्रिकॉशन्स आहेत, आरोग्याशी संबंधित जे एमर्जन्सीमध्ये केले जाणारे जे काही काळजी आहे, त्याबद्दल सुद्धा मार्गदर्शन करण्याचा आम्ही पूर्ण वर्ष नव्हे तर कुंभमेळ्यापर्यंत नाशिक नगरी ही जास्त सुरक्षित कशा स्वरूपात रस्त्यावरती ते आपण प्रत्येक नागरिक कसा सुरक्षित राहू शकतो ह्या दृष्टीने काळजी घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. मोठ्या संख्येने RTO तसेच नाशिक पोलीसच्या माध्यमातून अनेक त्यांचे मेंबर्स प्लस व्हॉलेंटियर्स यात सहभागी झालेले आहेत. आणि I think किम्स मानवता हॉस्पिटल आणि नाशिक RTOचा, नाशिक पोलीसचा एकच उद्देश आहे की आपलं शहर, आपले रस्ते सुरक्षित कशा स्वरूपात करता यावे. धन्यवाद.
नमस्कार. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2026 अंतर्गत आपण किम्स मानवता हॉस्पिटल, RTO Nashik, police Nashik अशा सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने एक आगळावेगळा उपक्रम सुरू करतो आहे. रस्त्यावर अपघातामध्ये जे फर्स्ट रिस्पॉन्डर्स असतात, तर त्या फर्स्ट रिस्पॉन्डर्सना आपण किम्स मानवता हॉस्पिटलच्या एक्सपर्टाईजकडून एक चांगलं ट्रेनिंग आयोजित केलेलं आहे. बेसिक लाईफ सपोर्ट कशा पद्धतीने दिला जावा आणि पहिल्या एक तासामध्ये, गोल्डन आवरमध्ये जर का अपघातग्रस्तांना मदत मिळाली तर कशा पद्धतीने अपघाती मृत्यू कमी होऊ शकतात, याच्याबद्दलचं अतिशय चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग सर्वांना त्यांनी दिलेलं आहे. आणि हे ट्रेनिंग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किम्स मानवता हॉस्पिटल, RTO आणि पोलीस यांच्यातर्फे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातील आणि याचा निश्चितच येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोग होणार आहे. आणि या सर्वांचा एकच उद्देश आहे की जे काही हॉस्पिटल्सची मदत असते ती RTO, police आणि जे फर्स्ट रिस्पॉन्डर्स आहेत यांच्या मदतीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती कशा पद्धतीने पोहोचवली गेली जाईल, तर याबद्दल जास्तीत जास्त अवेअरनेस जनरेट करण्याचं एक वेगळं काम या इनिशिएटिव्हच्या माध्यमातून होणार आहे.
मी अद्विता शिंदे, ACP traffic, Nashik city. आज आम्ही इथे सगळे किम्स मानवता हॉस्पिटल येथे उपस्थित आहे. रस्ता सडक सुरक्षा 2026 या कार्यक्रमाअंतर्गत किम्स मानवता हॉस्पिटल, त्याचप्रमाणे RTO विभाग, पोलीस विभाग, शहर वाहतूक शाखा यांनी ॲक्सिडेंटमध्ये आपला जो गोल्डन आवर आपण म्हणतो, त्यामध्ये काय काळजी घ्यावी, ट्रॉमा, ॲक्सिडेंटचा जो ट्रॉमा आहे तो कसा हँडल करावा, यासाठी एक छोटासा वर्कशॉप अरेंज केलेला आहे. तर त्यासाठी आज सगळे इथे उपस्थित आहे. जनरली CPRच्या दरम्यान किंवा इतर गोष्टींच्या दरम्यान फर्स्ट एड कसं असावं हे सगळ्यांना आपल्याला माहीत आहे, बट ॲक्सिडेंटमध्ये कशी केअर घ्यायची हे बऱ्याच जणांना माहीत नाही. तर हे खूप फ्रुटफुल आणि हेल्पफुल वर्कशॉप आहे, जे आपल्याला ॲक्सिडेंटमध्ये कुठलं फर्स्ट एड करावं आणि पेशंटला पहिल्या हाफ अन आवरमध्ये किंवा पहिल्या वन आवरमध्ये कसं सुरक्षित, मॅक्झिमम मॉर्टॅलिटी रेट कसा कमी करावा, यासाठी एक चांगलं वर्कशॉप आहे. सगळ्यांनी हे वर्कशॉप जरूर अटेंड करावं आणि हे जे वर्कशॉप आहे, ऑनलाईन जर असेल, होत असेल किंवा इतर पद्धतीने अटेंड करावं. आणि याचप्रमाणे आता सध्या आम्ही इथं किम्स मानवताला ठेवतोय. पुढील येणाऱ्या काळात हे आम्ही पोलीस डिपार्टमेंटसाठी पण सेपरेट वर्कशॉप ठेवण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांनी please do attend and it is very fruitful workshop. Thank you.
CPR आणि BLS प्रशिक्षण ठरले विशेष आकर्षण. दुपारच्या सत्रात किम्स मानवता हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टरांनी CPR आणि BLS चे थेट प्रात्यक्षिक दाखवले. रस्त्यावरील अपघातानंतर रुग्णवाहिका येईपर्यंतच्या गोल्डन आवरमध्ये एखाद्या जखमी व्यक्तीचे प्राण कसे वाचवता येतील, याचे प्रशिक्षण डॉक्टर शुभांगी कांबळे व डॉक्टर लीना भंगाळे यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं. या प्रशिक्षणामुळे आपत्कालीन परिस्थितीत सामान्य नागरिकही जीव वाचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात, असा संदेश देण्यात आला.
केंद्र सरकारचं रस्ते वाहतूक आणि महामार्ग जे मंत्रालय आहे नवी दिल्लीचं, परिवहन विभागाचं, तर ते दरवर्षी रस्ता सुरक्षा अभियान राबवत असतं. रस्त्यावर होणारे अपघात आणि वाढती अपघात संख्या आणि त्यामध्ये जे मृत्युमुखी पडण्याचं जे प्रमाण आहे ते खूप गंभीर आहे. त्यामुळे केंद्र सरकार व महाराष्ट्र शासन रस्ते अपघाताविषयी अतिशय गंभीर असून त्याबाबत जनजागृती व्हावी म्हणून आपण रस्ते अपघात आणि त्यातनं जनजागृती करण्यासाठी आपण विविध कार्यक्रम घेत असतो. यामध्ये समाजातील सर्व घटक, शासनाचे सर्व घटक यांचा समावेश असतो आणि तो अवेअरनेस आपण जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण जनजागृती करत असतो, जेणेकरून रस्ते अपघातांची संख्या कमी होईल. त्याचा एक उद्देश ठेवून किम्स मानवता हॉस्पिटल्सच्या माध्यमातून आणि शासनाचे जे काही विविध विभाग आहेत, पोलीस विभाग असेल, परिवहन विभाग असेल, महामार्ग पोलीस आणि नाशिक महानगरपालिका आणि आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ॲम्ब्युलन्स चालक आणि अपघातग्रस्त व्यक्तींना तात्काळ मदत व्हावी यासाठी काम करणारे जे गोल्डन आवर्समध्ये अपघातस्थळी पोहोचतात असे ॲम्ब्युलन्स चालक, पोलीस, परिवहन विभागाचे अधिकारी आणि डॉक्टर्स यांच्यासाठी एक आज 31 जानेवारीला कार्यशाळा ठेवलेली आहे. ह्या कार्यशाळेमध्ये बेसिक लाईफ सेविंग आणि ACSL, ADI अशा प्रकारचे टेक्निकल कोर्स छोटेखानी ठेवलेले आहेत. त्यामुळे त्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर्सला त्याची जाणीव होईल आणि चांगल्या पद्धतीने त्यांची कार्यक्षमता विकसित व्हावी व अपघातामध्ये जखमी व्यक्तींना मेडिकलदृष्ट्या आणि तांत्रिकदृष्ट्या त्यांना ट्रीटमेंट लगेच मिळावी यासाठी ह्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यशाळेमध्ये खाजगी आणि विविध क्षेत्रातील ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेसचे ड्रायव्हर्स आहेत, पोलीस विभागाचे कर्मचारी आहेत, परिवहन विभागाचे कर्मचारी आहेत. यांना एक दिवसाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे किम्स मानवता सेंटरच्या मार्फत आणि त्या माध्यमातून आपण ट्रेनिंग देऊन आपण त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. त्या ट्रेनिंग देण्याचे नियोजन आहे. तर आजची ही एक दिवसाची कार्यशाळासाठी सुमारे 100 ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर येणार आहेत आणि त्यांना ते ट्रेनिंग आपण देत आहोत. महानगरपालिका, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि 108, 1033 या ॲम्ब्युलन्स सर्व्हिसेसचे ड्रायव्हर्स आपण इथे बोलवलेले आहेत, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर्स.
दिवसभर चाललेल्या या प्रशिक्षण शिबिराच्या शेवटी सहभागींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. किम्स मानवता हॉस्पिटलच्या वतीनं सर्व उपस्थितांचे आणि सहभागी शासकीय विभागांचे आभार मानण्यात आले. अशा उपक्रमांमुळे नागरिकांमध्ये सतर्कता वाढून अपघाताचे प्रमाण कमी होण्यास निश्चितच मदत होईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.